जय श्री माताजी भैया. श्री माताजींसमोर ध्यान कसं करायचं याविषयी थोडंसं आपल्याला माहिती देते. श्री माताजी भैया, हा ऑडिओ व्हिडिओ श्री माताजींच्या चरणी समर्पित आहे. तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला सहजयोग छान चांगल्या प्रकारे जमावा हा श्री माताजींच्या चरणी माझ्याकडून श्री माताजी एक प्रयत्न करत आहे. कृपया काळजीपूर्वक ऐकावा. ध्यान कसं करायची ती विधी तुमच्यासमोर मी करून दाखवित आहे. जय श्री माताजी. सर्वात प्रथम श्री माताजींना प्रेयर करायची. श्री माताजी, आज माझ्याकडून ध्यान आपण करून घ्या श्री माताजी. आणि टाळूवर लक्ष ठेवायचं, हाताच्या बोटांवर आणि टाळूवर. श्री माताजींना प्रत्येक गोष्ट मागायची. ध्यान म्हणजे निर्विचारिता आहे, म्हणजे विचार न येऊ देणे. तर विचार निर्विचारिता श्री माताजींना मागायची. श्री माताजी मला निर्विचारिता द्या श्री माताजी. शांत व्हायचं, टाळूवर लक्ष ठेवायचं आणि बंधन घ्यायचं. बंधन हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, त्याप्रमाणे व्हिडिओ हे बंधन घ्यायचं. घ्या बंधन घ्या. माझ्यासोबत तुम्ही कृती करत जा, मी जसं सांगते तसं. दिवा ध्यान करत ध्यानची जागा ही घरातल्या मंदिरापाशी नाही नसते, तर ती तुम्हाला एखाद्या दुसऱ्या ठिकाणी पाहिजे. तर आता सध्या श्री माताजींची प्रतिमा नाही आहे, तर तुमच्या घरच्या टिपॉयवर एका छोट्या टेबलवर दिवा ठेवून द्यायचा नेहमीप्रमाणेसाठी, आणि तो दिवा तिथे लावायचा आणि तिथेच बाजूला मोबाईल ठेवायचा आणि पुणे प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलवर जे ध्यान चालते ते चालू करून द्यायचं. सकाळी 4 ते 5च्या दरम्यान पहिलं अर्ली मॉर्निंग ध्यान असते, ते कधी जमत असेल तर ते अटेंड करण्याचा प्रयत्न करायचा. नंतर येते 5:30 ते 6, 6:30, तर दोनपैकी एक कोणतंही केलं तरी चालते. पण या व्यतिरिक्त कधीकधी स्वतःच्या मनाने, आता मी जे सांगते हे स्वतःच्या मनाने तुम्ही करायचं आहे. त्यावेळेला यूट्यूब लावायची गरज नाही आहे, साधं बसलं तरी चालते. तर बंधन घेतलं आपण, बंधन घेतल्यानंतर मन शांत करायचं, आतमध्ये जायचं, चित्त हे आतमध्ये जायचं, मनात विचार येऊ द्यायचे नाही. श्री माताजींना प्रेयर करायची, हे विचार तुमच्या चरणी मी समर्पित करतो. शांत होऊन जायचं. शांत झाल्यानंतर आपला उजवा हात धरतीवर ठेवायचा, शक्यतोवर जमिनीवरच बसायचं आणि डावा हात हा श्री माताजी म्हणजे दिव्याकडे, दिवा म्हणजे श्री माताजी असं समजून चालायचं सध्या. हात, डावा हात पूर्ण हात मुठ्ठी उघडलेली असावी आणि म्हणायचं, श्री माताजी माझी इडा नाडी स्वच्छ करून द्या श्री माताजी. इडा नाडीवरील बाधा पृथ्वी तत्वात विलीन होऊ द्या श्री माताजी. आणि शांत व्हायचं. शरीराची डावी बाजू आणि डावा हात यावर लक्ष ठेवायचं. डाव्या हातातून काहीतरी येत आहे आणि खांद्यातून जाऊन ते उजव्या हाताने पूर्ण जमिनीत चाललंय असं तुम्हाला हळूहळू जाणवेल. नाही जाणवलं तरी चालेल, काही दिवसांनी जाणवेल. काहीतरी जमीन हातातून काहीतरी खेचत आहे असं तुम्हाला जाणवेल. पूर्ण डावी साईडवर लक्ष ठेवायचं. डावी साईड म्हटलं की शरीराची डावी साईड आणि मेंदूचा उजवा साईड, उजवी अर्धा मेंदू असं असतं ते.
हां, आता सरळ व्हायचं. सरळ हात पुढे ठेवायचा. पूर्ण हात मोकळे पाहिजे, मोकळे हात ठेवायचे. म्हणजे असं काही बोटं बिटं काही करायची नाही, पूर्ण बोटं मोकळे, ते जे लोक बसतात तसंच बसायचं. त्यानंतर उजवा हात आकाशाकडे घ्यायचा. सेंटरवर वा कुठेतरी पाहिलं असेल तुम्ही, उजवा हात असा आकाशाकडे घ्यायचा, कानापाशी येऊ द्यायचा, उलटा हात घ्यायचा आणि म्हणायचं, श्रीमाताजी माझ्या उजव्या बाजूची बाधा म्हणजे पिंगला नाडीची बाधा व अतिरिक्त उष्णता आकाश तत्वात खेचून घेण्याची कृपा करावी श्रीमाताजी. बघायचं उजव्या हातातून, उजवा हात सरळच ठेवायचा पुढे, डावा हात आकाशाकडे आहे, उजव्या हातातून काहीतरी येत आहे आणि आकाशाकडे, डाव्या हाताने आकाशाकडे वर जात आहे. हात सरळ, हात सरळ मांडीवर ठेवायचा आहे. त्यानंतर आपली मधली नाडी म्हणजे स्पायनल कॉर्ड, म्हणजे आपलं रीडची जी हे आहे मणका, मणकावर लक्ष ठेवायचं. तर कसं ठेवायचं, खालून खालून मध्यातून खालून वर जायचं, मणक्यानी आणि मणक्यातून वर जाताना एकदम टाळूवर जायचं आणि म्हणायचं, श्रीमाताजी माझी सुषुम्ना नाडी कृपया संतुलित करून द्या श्रीमाताजी, शांत करून द्या. आपल्या मणक्यावर लक्ष ठेवायचं, मणक्यावर, स्पायनल कॉर्डवर. मग टाळूवर लक्ष ठेवायचं. झालं. यानंतर जिथे आपण बसतो एक एक चक्राला आता आपण बॅलन्स करणार. जिथे बसतो त्या जागेवर श्री गणेशाचं स्थान आहे, त्याला मूलाधार म्हणतात. जय श्री माताजी, माझं मूलाधार हे स्वच्छ करून द्या श्री माताजी. त्या जागेवर बघायचं, आपण जिथे बसतो, जिथे जमिनीवर बसतो त्या शरीराचा तो भाग, तिथे लक्ष ठेवायचं, बघायचं काय होतंय. परत म्हणायचं, श्री माताजी माझ्या मूलाधार हे स्वच्छ करून द्या श्री माताजी, मला अबोध बनवा श्री माताजी. आणि म्हणायचं, ओम त्वमेव साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवै नमो नमः. त्यानंतर तिथे काही वळवळ काही वाटत असेल फक्त लक्ष ठेवायचं. त्यानंतर थोडंसं हळूच वर यायचं आपल्या माकड हाडामध्ये, जे कमरेचा खालचा भाग माकड हाड, तिथे आहे आपली जगत जननी म्हणजे श्री कुंडलिनी माता. ही तिला आदिशक्ती म्हटलं आहे, म्हणजे आधी काळापासून, फार पुरातन काळापासून ती आपल्यासोबत आहे, अशी ती शक्ती. आणि म्हणायचं, श्री माताजी कृपया माझी कुंडलिनी जागृत करून द्या श्री माताजी. प्रेमाने बोलायचं श्री माताजींसोबत आणि म्हणायचं, ओम त्वमेव साक्षात श्री कुंडलिनी माता साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवै नमो नमः. त्या माकड हाडावर थोडं 2-3 सेकंद बघत राहायचं. मागच्या साईडला, माकड हाड हे मागच्या साईडला सर्व काही चालतं. आता थोडंसं वर यायचं, जिथे आपण पॅन्ट बांधतो त्या साईडला, मागच्या साईडला मागून मणक्यांवर माकड हाडाच्या थोडंसं वर, म्हणजे जिथे आपण बेंबीच्या खालचा भाग, जिथे आपला पट्टा बांधतो तो पट्टा, पट्ट्याची जागा. म्हणायचं, श्री माताजी माझं स्वाधिष्ठान स्वच्छ करून द्या श्री माताजी, संतुलित करून द्या श्री माताजी.
आणि म्हणायचं ब्रह्मसरस्वतीचा मंत्र. ओम त्वमेव साक्षात श्री ब्रह्मसरस्वती साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवै नमो नमः. आता थोडंसं वर यायचं. वर म्हणजे कुठे? छातीच्या खाली, पोटाच्या वर, पोटाच्या वर आणि छातीच्या खाली, खालचा भाग. तिथे आहे आपलं नाभीचक्र, म्हणजे बेंबीच्या वरचा भाग. आणि म्हणायचं, तिथे लक्ष ठेवायचं आणि म्हणायचं, श्री माताजी माझी नाभीचक्र हे स्वच्छ करून द्या. श्री माताजी नाभीचक्रावरील बाधा काढून टाका श्री माताजी. आणि मंत्र म्हणायचा, ओम त्वमेव साक्षात श्री लक्ष्मीनारायण साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. थोडं 2 मिनटं 2 सेकंद थांबायचं, जेवढं वाटेल तेवढं थांबू शकतं. त्यानंतर पूर्ण पोटाचा घेरा घ्यायचा 7 वेळा. ते आहे आपलं भवसागर. पूर्ण पोटाचा म्हणजे बेल्ट, पोटाच्या बेल्टपासून तर वरच्या छातीच्या खालच्या भागापर्यंत असा पूर्ण पोटाचा घेरा जो आहे, ढेरी, त्याला 7 वेळा असं <clears throat> समोरून जर तुम्ही बघत असाल तर त्याला 7 वेळा सरळ घड्याळीच्या चक्रानुसार फिरवायचं. मागून उलट चक्राने फिरवायचं, मागून जर बघत असाल तर. तर 7 वेळा घेरा द्यायचा आणि म्हणायचं, श्री माताजी माझं भवसागर संतुलित करून द्या. या भवसागरामध्ये आपले बरेचसे ऑर्गन येतात, जसे किडनी, लिव्हर, आतडे, अजून बऱ्याचशा ग्रंथी आहेत की जे संतुलनात राहण्याकरिता आपल्याला म्हणावं लागतं. श्री माताजी माझे भवसागर स्वच्छ करून द्या, संतुलित करून द्या श्री माताजी. आणि 7 वेळा गोल करायचं, फिरवायची नजर त्याच्यावरून पूर्ण ढेरीवर.
आणि म्हणायचं, ओम त्वमेव साक्षात श्री दत्तात्रय साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवै नमो नमः. आता हळूच वर यायचं, मणक्यानी वर यायचं डायरेक्ट छातीमध्ये, म्हणजे हृदय जे असतं हृदयच्या लेफ्ट साईडला आहे, हृदयच्याच लाईनमध्ये मधात यायचं, आपल्या रिब्समध्ये म्हणजे मधात छातीमध्ये, गळ्याच्या खाली आणि हो छातीमध्ये यायचं आणि म्हणायचं, श्रीमाताजी माझे हृदयचक्र स्वच्छ करून द्या श्रीमाताजी, माझ्या हृदयात सर्वांसाठी प्रेम आहे श्रीमाताजी. श्रीमाताजी माझ्या हृदयात तुम्ही वास करण्याची, स्थान ग्रहण करण्याची कृपा करावी श्रीमाताजी. श्रीमाताजीचा सुंदर चेहरा तिथे आठवायचा हृदयचक्रात आणि म्हणायचं, ओम त्वमेव साक्षात श्री जगदंबा साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवै नमो नमः. अगदी निर्भय व्हायचं, घाबरायचं नाही, भीती मनात ठेवायची नाही. श्रीमाताजी तुम्ही माझ्या हृदयात आहात, मला कशाची भीती? श्रीमाताजी तुम्ही माझे रक्षक आहात, मला कशाचीच भीती नाही. मला पूर्ण विश्वास आहे श्रीमाताजी की तुम्ही मला माझं संरक्षण करता. आता लेफ्ट साईडला म्हणजे हृदयापाशी, जिथे हृदय असतं आपलं, हे हृदय चक्र झालं. आता हे हृदयात यायचं, जिथे हार्ट आहे आपलं धकधक तिथे, आणि म्हणायचं, श्रीमाताजी या हृदयात तुमचाच वास आहे श्रीमाताजी. आणि मंत्र म्हणायचा शंकर पार्वतीचा, ओम त्वमेव साक्षात श्री शंकर पार्वती साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवै नमो नमः. थोडंसं हृदयाकडे बघायचं, थोडं थंड थंड वाटेल हृदयात.
आणि डोळे बंद ठेवायचे हे सर्व करत असताना. त्यानंतर हळूच यायचं गळ्यात. गळा जिथे आहे आपला, आपली छाती संपते आणि गळा सुरू होते तिथे, जिथे आपला कंठ आहे, जिथे आपलं हे सर्व आहे. हे विराट, विराट म्हणतात, फार महत्त्वाचं स्थान आहे आपलं, त्याला विशुद्धी म्हणतात. ही विशुद्धी खराब राहते म्हणून आपला सर्दी, खोकला, पळशे सर्व होतात. सतत इथे लक्ष ठेवत राहावं लागतं. आणि म्हणायचं, श्री माताजी तुम्ही माझ्या विशुद्धीवर स्थान ग्रहण करा. श्री माताजी, श्री माताजी माझी विशुद्धी स्वच्छ करून द्या. आणि राधा कृष्णाचं इथे मंत्र घ्यायचं आहे, म्हणायचं आहे, ओम त्वमेव साक्षात श्री राधा कृष्ण साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवै नमो नमः. गळ्यावर लक्ष ठेवायचं. कुठला आवाज येत असेल काही त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, चिडचिडपणा येऊन होऊ नाही द्यायचा. फक्त आपण आपल्या गळ्यावर लक्ष ठेवायचं. श्री माताजींची छबीसुद्धा तिथे आठवायची, पिक्चर पण आठवू शकता गळ्यामध्ये. प्रत्येक अवयव चक्रावर तुम्ही श्री माताजींचा फोटो आठवू शकता तिथे. आठवलं तर उलट चांगलंच आहे. आणि आता हळूच वर यायचं आपल्या कपाळाच्या मागे, डोक्याच्या मागे, कपाळाच्या मागे यायचं आणि म्हणायचं, श्री माताजी माझं आज्ञाचक्र स्वच्छ करून द्या. श्री माताजी, श्री माताजी माझं आज्ञाचक्र स्वच्छ करून द्या. उजव्या हाताने आपला कपाळ पकडायचं. ज्यावेळेस आपलं डोकं दुखते आपण पकडतो ना, तसं पकडायचं जोरात आणि म्हणायचं, श्री माताजी मी सर्वांना माफ केलंय. श्री माताजी मी सर्वांना माफ केलंय. श्री माताजी तुम्ही मला माफ करून द्या. श्री माताजी मी स्वतःला सुद्धा माफ केलंय, सर्वांना माफ केलंय. श्री माताजी, श्री माताजी माझ्या मनात कोणाच्याच विषयी राग नाही, लोभ नाही, क्रोध नाही, कोणाचाच बदला नाही. श्री माताजी, श्री माताजी त्यांनाही माफ करून द्या, मलाही माफ करून द्या, मी सर्वांना माफ केलं आहे. अगदी पोटातून प्रार्थना करायची की मी सर्वांना माफ केलं आहे, माझ्या मनात कोणाच्याच विषयी राग नाही. आणि हळूच सोडून द्यायचं कपाळ, हात परत पुढे ठेवायचा, सतत मांडीवर हात ठेवत राहायचा.
बघा, तुम्हाला टाळू, कपाळ थंड झाल्यासारखं जाणवेल. मनापासून सर्वांना माफ करून द्यायचं, कोणाचंच मनात ठेवायचं नाही. मस्त आतून आतून स्माईल आली पाहिजे अशी. बघा किती हलकं वाटत आहे. आणि हळूच एक मंत्र म्हणायचा, जीसस मेरी, म्हणजे येशू ख्रिस्तांनी सर्व जगाला माफ केलं होतं, आपल्याला श्रीमाताजी साधेसुधे फक्त माफी मागायला सांगितलं आहे, माफ करून द्यायचं. आणि मंत्र म्हणायचा, ओम त्वमेव साक्षात श्री जीसस मेरी साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवी नमो नमः. आहे आज्ञाचक्रावरून तुम्ही सहस्त्रारवर जायचं आहे, म्हणजे टाळूवर जायचं आहे. आणि टाळूवर म्हणायचं आहे, श्री माताजी तुम्ही माझ्या सहस्रारवर विराजमान व्हा श्री माताजी, आणि माझं सहस्रारावर आत्मसाक्षात्कार दृढ करून द्या श्री माताजी. आणि बघायचं टाळूवर काय जाणवतं आहे. आणि म्हणायचं श्री माताजींना प्रेयर करायची, श्री माताजी आपण सहस्रावर विराजित व्हा श्री माताजी. आणि त्यानंतर मंत्र म्हणायचा, ओम त्वमेव साक्षात श्री माताजी श्री निर्मला देवै नमो नमः. आणि त्यानंतर इन्स्ट्रुमेंटल म्युझिक लावायचं, सहज योगा इन्स्ट्रुमेंटल म्युझिक यूट्यूबवर, किंवा श्री माताजींचे स्पीच म्हणजे अमृतवाणी जर ऐकायची असेल तर ती 15 मिनटाची, अर्धा तासाची, जेवढे काही यूट्यूबवर तुमचे असतात अमृतवाणी, ती तुम्ही चालू करून द्यायची. 15-20 मिनटं ऐकायचं आणि ती मग नंतर तुम्ही बंद करून द्यायची आणि श्री माताजींना प्रेयर करायची, म्हणायचं श्री माताजी आपण माझ्याकडनं ध्यान करून घेतलं याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे श्री माताजी, खूप खूप धन्यवाद श्री माताजी, अशीच कृपा माझ्यावर सतत असू द्या श्री माताजी. अशी प्रेयर करून श्री माताजींना नमस्कार करायचा, पाया पडायचं, कपाळ जमिनीला लागलं पाहिजे आणि हाताचे जे तळवे आहेत, पहिले आपण जमिनीला टेकवत होतो नमस्कार करताना, हात हे उलट आकाशाकडे करायचे. तर अशा प्रकारे पाया पडून नमस्कार करून बंधन घ्यायचं आहे आणि श्री माताजींना thank you म्हणायचं आहे आणि नंतर आपल्या कार्याला लागायचं आहे. जय श्री माताजी.